नमस्कार. नासा, इस्रो आणि युरोपियन स्पेस एजन्सीचे एक विशेष मिशन असणार आहे आंतरराष्ट्रीय स्पेस सेंटरमध्ये आणि त्यासाठी भारतीय वायुसेनेचे कॅप्टन सुधांशू शुक्ला यांची निवड करण्यात आलेली आणि ते त्या ठिकाणी मोबाईल लॅपटॉपचा माणसाच्या मेंदूवर काय परिणाम होतो याविषयी संशोधन करणार आहेत. तसेच पिकांवर मायक्रोग्रॅव्हिटीचा काही इफेक्ट होतो का यावर देखील संशोधन होणार आहे. तर या कॅप्टन सुधांशू शुक्ला आणि या मोहिमेविषयी आपण पुण्यातील या विषयातील तज्ज्ञ लीना बोकील यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
इंडियन एअरफोर्सचे test pilot group captain Shubhanshu Shukla आता स्पेसमध्ये जाण्यासाठी सज्ज आहेत. ॲक्झियम 4 ही मोहीम ॲक्झियम प्रायव्हेट कंपनी, नासा, इस्रो आणि युरोपियन स्पेस एजन्सीची कोलॅबरेटिव्ह मिशन असणार आहे. स्पेसएक्सचं फॅल्कॉन 9 रॉकेट हे प्रक्षेपण करणार आहे आणि क्रू ड्रॅगन कॅप्स्यूलमध्ये चार चार अंतराळवीर बसून स्पेसमध्ये जाणार आहेत. 28 तासानंतर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला पोहोचल्यानंतर डॉकिंग होणार आणि हे चार ॲस्ट्रोनॉट्स स्पेस स्टेशनमध्ये जाणार. त्यानंतर त्यांचे प्रयोग सुरू होतील. ग्रुप कॅप्टन शुक्ला यांची मेन मिशन किंवा एक्सपेरिमेंट असणार आहे ती मसल लॉस किंवा मसल ॲट्रोपी ज्याला म्हणतो, मग स्क्रीन टाईम, मोबाईल आणि लॅपटॉपचा इफेक्ट ह्युमन ब्रेनवर होतो का, कॉग्निटिव्ह इफेक्ट याला म्हणतात, आणि तसंच मायक्रोग्रॅव्हिटीचा इफेक्ट क्रॉप्स किंवा फसलवर होतो का, म्हणजे सूक्ष्म गुरुत्वाकर्षणमुळे क्रॉप्सवर किंवा फसल कसे तिथे पण ग्रो होऊ शकतात, क्रॉप रेझिलियन्स ज्याला म्हणतात, असे अनेक प्रकारचे मिशन किंवा एक्सपेरिमेंट्स होणार आहेत आणि 2 ते 3 आठवड्यांसाठी हे अंतराळवीर स्पेस स्टेशनमध्ये जाणार आहेत. भारतासाठी ही महत्त्वाची मोहीम आहे, कारण ग्रुप कॅप्टन शुक्ला हे द्वितीय भारतीय आहेत जे स्पेसमध्ये जाणार, कारण 40 वर्षांपूर्वी cosmonaut Rakesh Sharma sir Indo Russian Salyut मिशनमधून स्पेसमध्ये जाऊन आले. त्यानंतर आता गव्हर्मेंट फंडेड आणि कोलॅबरेटिव्ह मिशनमधून ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला स्पेसमध्ये जाणार आहेत. यांची निवड इंडियन एअरफोर्समधून झाली, कारण चार ॲस्ट्रॉनॉट्स किंवा गगननॉट, व्योमनॉट्सची सिलेक्शन जे आपल्या गगनयानसाठी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यापैकी ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला आहेत आणि यांचा मोठा रोल असणार आहे आणि त्यासाठी त्यांच्यासाठी खूप खूप बेस्ट विशेस, शुभेच्छा. Thank you, thank you very much.